प्रभाग क्रमांक 18 मध्ये काँग्रेसचे उमेदवार प्रशांत जगताप यांचा पराभव निश्चित असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे, असे मत चंद्रकांत ससाणे सर यांनी जनता न्यूज मीडिया वृत्तवाहिनीसोबत बोलताना म्हटले. पराभव स्पष्ट होत असतानाच सोशल मीडियावर जनतेसमोर खोट्या अफवा पसरवून दिशाभूल करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचा आरोप होत आहे. मात्र या अफवांना जनता बळी पडणार नसल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. ससाणे यांचे म्हणणे आहे की विकास, पारदर्शकता आणि स्थिर नेतृत्वाच्या मुद्द्यांवर मतदार जागरूक असून कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या प्रचाराला ते थारा देणार नाही. जनतेला नेमके काय हवे आहे याची पूर्ण जाणीव मतदारांना असून ते योग्य निर्णय घेतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. दरम्यान प्रभागातील राजकीय वातावरण तापले असले तरी शेवटी जनतेचा कौल महत्त्वाचा ठरणार आहे. आगामी निकालात मतदार आपला विश्वास भाजपवर दाखवतील आणि भाजपाला मत देऊन निवडून देतील असा दावा स्थानिक राजकीय निरीक्षकांकडून केला जात आहे. पहा काय हकीकत आहे.
पासून भाजपच्या एकूणच सगळ्या दादागिरीला आणि पैसे वाटण्याच्या प्रकाराला ऊत आलेला आहे. खूप जोरदार या ठिकाणी पैसे वाटण्याचा प्रकार चालू आहे. ज्यांनी पुण्यामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये प्रचंड असा भ्रष्टाचार केला, त्यांना कुठलाही विकास प्रकल्प नसल्यामुळे पैसे वाटण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे भाजपमध्ये गेलेले माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर यांनी आज स्वतः या ठिकाणी दुपारपासून पैसे वाटायला सुरुवात केलेली आहे. त्यांचे चिरंजीव अभिजित जे माझ्या विरोधात निवडणूक लढवत आहेत, त्यांना त्यांच्यासाठी भाजपच्या इतर चारही म्हणजे एकूण उमेदवारांसाठी ते स्वतः पैसे वाटतायत आणि त्यांना हे पैसे वाटताना आज आमच्या मतदारांनी आणि एकूणच कार्यकर्त्यांनी आझादनगरच्या परिसरामध्ये पकडलेलं आहे. त्यांना त्यांच्या गाडीसहित वानवडी बाजार पोलीस चौकीमध्ये घेऊन गेलेले आहेत. पुणे पोलीस अर्थात वानवडी पोलीस यांची चौकशी करत आहेत. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आम्ही त्या संदर्भामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी केलेली आहे आणि या संदर्भात
प्रशांत जगतापनी ज्या अफवा पसरलेल्या आहेत त्याच्यावर कोणी विश्वास ठेवू नये. त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे. त्या संदर्भात त्यांनी जी तक्रार केली होती पोलीस स्टेशनला, त्याप्रमाणे आपण कंप्लेंट केलेली आहे. निवडणूक आयोगालाही आपण कंप्लेंट करणार आहोत. याची सर्वांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी दखल घेऊन त्यांचा पराभव दिसू लागल्यामुळे आपण जोमाने काम करावं आणि बाळासाहेब अभिजित दादा शिवरकरांना निवडून द्यावं, ही सर्वांना कळकळीचं आवाहन मी चंद्रकांत ससाने, माजी चेअरमन, सन्मित्र सहकारी बँक करत आहे. That's all. Modiji, Amit Shah आणि फडणवीस साहेब आणि या शहराचे मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या नेतृत्वाखाली आपण चारही.